सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक हृदय चक्रधर सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 247मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. प्रत्येक दिवस उगवतो, कधी आनंदाचा असतो, कधी दुःखाचा असतो, परंतु आज 19 सप्टेंबर, आजचा दिवस हा प्रेमाचा दिवस वाटतो. दिवस दुःखाचा असतो, प्रेमाचा असतो, तिरस्काराचा असतो, पण आजच्या दिवशी जो आनंद होतो तो आनंद वेगळाच असतो. या आनंदीमय वातावरणात मला आज एक गझल आठवली. गझलेला शीर्षक आहे रंग प्रेमाचा गुलाबी. ऐका. रंग प्रेमाचा गुलाबी हे कळी फुलवून घेना. रंग प्रेमाचा गुलाबी हे कळी फुलवून घेना. स्पर्श हलका रेशमाचा हे प्रिये उबवून घेना. रंग प्रेमाचा गुलाबी हे कळी फुलवून घेना. वाळवंटी मौसमाला मी कसा मल्हार गाऊ. वाळवंटी मौसमाला मी कसा मल्हार गाऊ. पावसाळी मौसमाला ढगनिळे बरसून घेना. रंग प्रेमाचा निराळा, रंग प्रेमाचा गुलाबी हे कळी फुलवून घेना. थेंब थेंबाला मिळाले उगवले वादळ विजांचे. थेंब थेंबाला मिळाले उगवले वादळ विजांचे. तापले अंगात पाणी गारवा मिसळून घेना. रंग प्रेमाचा गुलाबी हे कळी फुलवून घेना. ओठ ओठांना म्हणाले या फुलांची दे रसाळी. ओठ ओठांना म्हणाले या फुलांची दे रसाळी. यौवना रसदार झाली तू जरा पाजून घेना. रंग प्रेमाचा गुलाबी हे कळी फुलवून घेना. तू दिला सहवास जेव्हा श्वासही मधुमास झाला. तू दिला सहवास जेव्हा श्वासही मधुमास झाला. वेदना संवेदनांचा हर्ष गंधाळून घेना. रंग प्रेमाचा गुलाबी हे कळी फुलवून घेना. रंगल्या रंगात साऱ्या सावल्याही सप्तरंगी. रंगल्या रंगात साऱ्या सावल्याही सप्तरंगी, वेदना संवेदनांचा हर्ष गंधाळून घे ना! रंग प्रेमाचा गुलाबी हे कळी फुलवून घे ना! आपला इतिहास लिहिते अमर प्रेमाची कहाणी, आपला इतिहास लिहिते अमर प्रेमाची कहाणी, दो जीवाच्या मिलनाची तारका जन्मून घे ना! रंग प्रेमाचा गुलाबी हे कळी फुलवून घे ना! स्पर्श हलका रेशमाचा हे प्रिये उबवून घे ना! मित्रांनो, रंग प्रेमाचा गुलाबी या गझलेला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल किंवा या व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल तर जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. आपण कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपल्या योजनांचं जेवढं होईल तेवढं पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सादर प्रणाम.